आलो आहोत.
कृपया सहकार्य करा.
आपण बघू शकता कोण कोण मैदानात आपण लाईव्ह दाखवत येतो मित्रांनो.
आपल्याला वर येण्यासाठी एकच रोड आहे. रोडवर कोणीही गाड्या लावू नका. तसेच जे व्यावसायिक या ठिकाणी आले त्यांनी जो स्वतःचा कचरा आहे.
मित्रांनो, बघू शकता. चला, पटपट लाईव्ह आहे मित्रांनो.
Hello hello.
हो मित्रांनो, ते टॉप नंदी आहेत सगळ्याच. खऱ्या अर्थानं बघू शकता, मैदान भरलंय मित्रांनो. विठ्ठलांना आलेत का? तर विठ्ठलांना मित्रांनो आज त्यांचा तर नंदी नाही आहे कोणताच. आले तर 100% दाखवतो तुम्हाला. बाकी आणि लाडू सांगू शकत नाही. चिके आणि राजा बघूया मित्रांनो. मथुर नाही आहे मित्रांनो. काय नाव आहे याचं?
बाजी.
मित्रांनो, बाजी कुठून आलाय?
येवला, नाशिक.
नाशिक, नाशिकवरून दादा?
हो.
हा, कधी निघाला होता काय?
बैल 2 दिवस झाले टेंभुर्णीला झालेला आहे, माझ्यापाशी असतो बैल टेंभुर्णी.
बर, टेंभुर्णीत असतो का इथे?
हो.
मित्रांनो, बाजी, नाशिकचा बाजी आलाय. आज कुणाबर आहे नियोजन काय?
आहे, चांगलं नियोजन केलेलं आहे.
चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, चला पटपट लाईव्ह आहे.
नमस्कार, काय नाव आहे? बादल. हा तुम्ही आहे हो का हो?
काय?
मित्रांनो, अंबरनाथकरांचा बादल आलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
कधी निघाला होता काय?
5 वाजता निघालो सकाळी.
होय.
हो.
आज कसं काय नियोजन?
आज मेहरबान सोबत.
मेहरबान सोबत आहे.
हो.
कसं काय नियोजन झालं होतं आज?
नियोजन गाडी पळती, पहिला पण पळाली होती, कातर खटावला 3 नंबर केला होता. गाडी पळती चांगली.
बरं, आणि आज आपलं अमर अमर आपलं अमर आहेत का?
हो, अमर ड्रायव्हर.
ड्रायव्हर, अमर ड्रायव्हर. कसं मैदान वाटते आजचं?
मैदान आहे चांगलं, फक्त जरा उराटे.
उराटे, हां बरोबर.
हो.
आता बादल चांगला पळतोय, आता आपल्याला पहिलवान कधी दिसेल काय?
पहिलवान एक 4-5 दिवसात आता काढणार आहे. आता फेरे फेरे झाले की.
काढणार आहे का? बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, अंबरनाथकरांचा बादल आला मित्रांनो मैदानात. हां. बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, चला, मुंबईवरून आलो मित्रांनो बघा. मित्रांनो बघू शकता आपण बादलच्या मागास नांदेड 100% सांगतो. हा सर्जन आहे मित्रांनो, सर्जन आहे आज. मित्रांनो, चिक्या आलाय मित्रांनो. चिक्या बालमा नाही मित्रांनो, बालमाचा नंबर नव्हताच काल. बघूया आपण. मुरुमकरांचा सुंदर मित्रांनो बघू शकता. मथुर नाही मित्रांनो आज. पाटील ड्रायव्हर सुद्धा आहेत मित्रांनो. चला पटपट लायला आहे मित्रांनो.
बघतोय की.
बघतंय बघतंय.
आहे आहे बघतो.
आपल्या इथे काट्या मग.
मित्रांनो, चिक्क्या बघू शकता. बघू शकता मित्रांनो चिक्क्या.
नाही नाही,
किती वेळ लागला याला काय? 2 तास लागले. मित्रांनो, बघू शकता चिक्क्या. आज शेट आहेत का नाही?
ड्रायव्हर सांगतो टोका. लांब टोका व्हायचं.
हम्म.
बापरे.
लय लांबी बांधून काय चाल पहिलं चालवलं गेम होतं.
इकडे बाजू नाही पाण्याला पाणी आलं.
दा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
बाप्पू शेवाळे.
कुठून आलाय?
वडकी.
वडकीवरून आलाय मित्रांनो, वडकीवरून आलाय. कुठून आणलायस?
अर्जुन.
मित्रांनो, अर्जुन आलाय बघा. आज अर्जुनचं नियोजन कसं असणार आहे काय?
इथलंच बैल आहे.
इथलंच आहे का? अर्जुन सध्या म्हणजे कोणत्याही नंदीमध्ये पळतोय आणि गुलाल राहतोय, काय सांगाल?
आहे पळातो राहतो.
कारण प्रत्येक वेळी वेगवेगळा पायरा असतो.
हो.
आणि असं नाही की पळणारा नंदी आहे, म्हणजे असं टॉपचं नंदी आहे, कोणत्या पण नंदीवर पळतो आणि
राहतो 2 नंबर 3 नंबर बैलांच्यात बी राहतो पळून.
पण राहतो का?
राहतो राहतो.
काय सांगाल वैशिष्ट्य अर्जुनचं?
काय आहे त्याला पहिल्यापासून गती आहे, पळतोय बैल पहिल्यापासून.
तुमच्याकडे असतो का इकडे?
हो.
आज त्याचे मालक ते पवार ते नाही आले का?
बाहेर गेले जरा.
बाहेर गेलेत का? मित्रांनो, बघू शकता अर्जुन, हिंद केसरी अर्जुन. अर्जुन सुद्धा आलाय मैदानात. चला मित्रांनो, चिक्या आणि राजा, MM राजा चिक्या पळणार आहे. बघूया आपण कशी जोडी पळते. सांगतो मित्रांनो आला असलं तर. तात्यांचा सुंदर अजून तर नाही दिसलं आपल्याला. बाकासूर नाही आला अजून मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, नंदी सर्व यायला लागलेले आहेत. 81 81. राजा नाही आहे मित्रांनो, राजा नसेल आज. अर्जुन 1001 तो पण नाही मित्रांनो. सांगतो तुम्हाला आला की 100% मी. चला, अजून कोणते कोणते नंदी आहेत ते पण तुम्हाला दाखवतो. कोणाला आणलं इथे? पक्ष का? कुठे अजून आलं नाही का?
नाही आला.
चला पटपट लाईला आहे मित्रांनो, मग दाखवतो अजून कोणते नंदी आहेत. सगळे इथे. मित्रांनो चिक्या, चिक्या मित्रांनो,
पाणी देतो तुम्हाला.
मित्रांनो चिक्या बघू शकता.
बर, चालेल, शुभेच्छा. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर चिक्या आगमन आहे आणि दाखल झालाय मैदानामध्ये. पडवळ पायथान देखील घरचा साथ पाळणार आहे मित्रांनो.
नमस्कार, कधी निघाला होता काय?
सकाळी निघलो 6:30ला.
आज खूप दिवसानंतर ना चिक्या मैदानात दिसतोय.
हो, आणलाय की आज.
कसं काय नियोजन आज?
घरचीच गाडी.
घरची गाडी.
घर.
काय सांगाल चिक्या आता म्हणजे दावणीला जास्त वेळ असतो, पण आता कसं काय आता स्वभाव वगैरे काय चेंज?
हाय आहे, पहिल्यासारखाच आहे.
बर, आता किती वर्षाचा चिक्या?
आता झाला की 5-7 वर्षाचा.
बर, काय सांगाल चिक्याचा आता इतिहास एवढा चिक्यानं करून ठेवलाय, दावणीला असतो.
हाय, आता इतिहास सगळ्यांनाच माहिती आहे की केलाय त्याच्या काळात इतिहास, अजून बी करेल अशी अपेक्षा आहे आपल्याला.
आता दावणीला कोणते कोणते नंदी आहेत काय?
आता काय नाही, चिक्या आणि बारकं छोटं वासरू आहे.
छोटं वासरू आहे.
दोनच.
मग आज घरची जोडी आहे काय?
हो, घरची घरची.
ड्रायव्हर कोण असणार आपला आज?
आज धुरे आहे, धुरे.
बरं बरं. मित्रांनो बघू शकता चिक्या, ज्याने काळ गाजवला चिक्या, पुसेगावचा हिंद केसरी चिक्या. चिक्याच्या असं हे का शरीरयष्टी वेगळीच आहे.
हा.
शरीरयष्टी अशी वेगळीच आहे, आकर्षित करतो असं आहे का ना?
हम्म. हा.
मित्रांनो बघू शकता आपण चिक्या. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. चला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो बघू शकता. नमस्कार.